नमस्कार, मी कुंदा अंबादास गुळवे. माझा सेवागिरी महिला बचत गट आहे. मी जामखेड शहरातून आलेले आहे आणि जामखेड शहरातून म्हणजे हाताने केलेली लाकडी वस्तू माझी खूप आहे. अं, हे काटवट आहे, हे काटवट आहे ही नाही का.
काठवत. हा,
काटवट म्हणजे ही साडेसातशे, बाराशे, तेराशे म्हणजे अशी किंमत आहे. ही जी वीस इंची जर असली ना ही ही मी हजार रुपयाला विकते.
अच्छा, हा,
आणि कमी ह्यातून कमी जर असली तर पाच सहाशेपर्यंत बी आहे माझ्याकडे, पाचशेपर्यंत बी आहे ही साईज अनुसार.
अच्छा, साईज नुसार ठरतं आपल्याकडे हे.
ही
मग आता हे खूप वर्ष टिकतं. पुरा पहिल्या काळात हे जुने लोक वीस वीस चाळीस चाळीस वर्ष वापरायची.
हे जुने लोक, जुनं ते सोनं आहे, जुनी जुन जुनं ते सोनं आहे.
हा
कारण का जुनी आता नवीन पिढी ना जुन्या पिढीकडे शिरायला लागली नाही का.
हा, बरोबर बरोबर.
आणि कारण का असं म्हणजे ह्यात काय होणार आहे नाही का, प्रत्येक आम्हाला बी वाटायचं व्यवसाय करताना आता काय करणार आहे.
हा हा, पण आता पुण्यामध्ये तुम्ही सगळे घेऊन आलाय, काय काय आपल्याकडे सांगा आता.
आणि हो, हे माझ्याकडं हे लाकडी खलबत आहे, लाकडी खलबत आहे.
हे लाकडाचा खलबत्ता कसा मिळतो आपल्याकडे हा?
हा ह्याला ना आधी हाताने करत होतो आम्ही, पण दादांनी मिशन दिल्यापासून ना दादांनी मिशन दिल्यापासून ह्याला आम्ही ना म्हणजे असं कोरून कडू करतो होतो, ह्याला कोरून करतो होतो.
हा हा, मग आता हा कितीला मिळेल पब्लिकला घ्यायचं?
हा साडेपाचशे रुपयाचा.
साडेपाचशे रुपयाला मिळेल.
हो,
आणि काय काय कुठू शकतो आपण याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये खलबते म्हणजे खलबत आहे ना, ह्याच्यामध्ये अद्रक लसण नाही का, परत काही जरी असं जडीबुटी म्हणतात ना कुणी असं म्हणजे हे करायचं म्हणलं तर आयुर्वेदिक औषध, लाकूड सागाचं आहे.
हा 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 हा. आणि लाकूड कोणतं आहे? सागाचं आहे.
हो,
आणि काठवरचं लाकूड पण सागाचंच आहे.
काटवटीचं लाकूड बाबळ आहे.
ओले गोडी बाबळ.
हो, गुडवी बाबळ आहे, या पर सागाचे तर कोण लिंबाचे.
हा हा. आणि काठवर जर कोणाला घ्यायचं तर कसं मिळेल?
आम्हाला
किमती काय आहेत त्याच्या रेंज?
किमती आम्ही म्हणजे फिक्स रेट सांगत नाही, कारण का म्हणजे ज्याला जसं आवडतं ते घेतात, पण आम्ही कमी जास्त करतो नाही का.
घेतं, बरोबर आहे. हा हा हा,
कारण काय म्हणतात लय महाग आहे, पण हे महाग आम्हाला बी खूप महाग लाकूड भेटलेलं असतंय.
बरोबर बरोबर. हा
आणि लाकूड महाग भेटल्यामुळे आम्हाला ना ह्याला कष्ट लय आहे, कष्ट लय असल्यामुळे ना ह्याला परवाक्षाने तासावं लागतं.
हा,
आता जरी दादांनी मिशन दिल्यामुळे जरा थोडासा आराम हाताला भेटायला लागलाय नाही का.
बरोबर बरोबर. हा हा, अच्छा. हा, आता आता पाठीमागे काहीतरी गोल दिसतंय छोटं ते.
हम्म, हे हे मेशर आहे.
हा, अच्छा.
ह्यानी ह्यानी काय करायचं माहितीये का, ह्यानी चाळणीतनं पुरण काढायचं, पावभाजी बनवायची, परत चपातीला तेल लावायचं, पोळीला तेल लावायचं नाही का.
हा, चपाती तेल लावायला पण चालतं.
हो, पूर्ण म्हणजे असं तर उलताण्याने जास्त लागतं, पण ह्यानी कमी तेल लागतं नाही का.
अरे हा, अच्छा. पाठीमागे काय उन उ- उन्हातली दिसतायत आपल्याला.
आणि काही लाकडी उलतानी, हो हो, लाकडी उलतानी, हो लाकडी उलतान म्हणजे ह्याला म्हणजे गॅस ह्याच्यावर नाही का शेगडीवर लाक लाईटीची शेगडी जरी असली तर ह्यानी करंट बिरंट काही लागत नाही, म्हणून ह्याला यूज करतात.
उलतानी. अच्छा, उलतानी पण मिळतील. हा हा, बरोबर बरोबर. हा, आणि तापत पण नाही लवकर.
हा, तापत पण नाहीये.
हा, आणि पाठीमागे आपल्याला दिसेल पोळपट.
हा हा पळपट आहे, हा अखंड आहे, अखंड जॉईंटचे आम्ही भीमथडीत आणतच नाही, कारण का पुणे पुणेकरांनी आम्हाला खूप सात चार वर्ष दिली आहे, कारण का इथं चांगला सेल होतो आणि पुणेकरांचं खूप आभार बी मानणार आम्ही नाही का.
आणि तो अखंड आहे काय मध्ये बनवला तुम्ही? अरे हा, आणि अरे बापरे, पाठीमागे आपल्याला काय ते- ते कटिंग बोर्ड दिसतोय पाठीमागे.
नाही ना, हा चॉपर आहे.
चॉपर.
हा, ह्याला म्हणजे सहाशे पाचशे रुपये किंमत आहे, पण आम्ही गिऱ्हाईकांनी म्हणजे असं कस्टमरनी लय जर हे सांगितलं ना, आम्ही कमी जास्त करत होतो.
हा हा
पाचशेला देत होतो, चारशेला, साडेतीनशेला बी देत होतो.
हा मग आता प्लास्टिकचा चॉपर घ्यायची गरज नाही.
नाही,
मग आता आणि हे चॉपिंग करून याचं हे पण नाही पडत ना, पीस नाही पडत ना छोटे छोटे.
ह्याला जरी असा कांदा बिंदा कापलं, भाजीपाला कापला तर ह्याच्यावर टच काहीच पडत नाही ना. म्हणजे प्लास्टिक वर कापण्याची काहीच आवश्यकता नाहीये.
हा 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 अच्छा अच्छा.
आणि कारण का ह्याच्यावर जर कापलं ना, कारण का ह्याच्या ह्याचा अर्क, लाकडाचा अर्क पूर्ण भाजीत उतारतो, भाजी एकदम टेस्ट होती.
हा हा बरोबर बरोबर, टेस्टी होते बाबा.
हो.
हे तर नक्कीच आहे. आणि खाली तुम्हाला दिसेल बेलणे दिसतील आता.
हम्म, ओ का ही लहान मोठी साईज आहे.
बापरे, किती प्रकारचे बेलणे आहेत आपल्याकडे.
ओ का हे तीन चार प्रकारचे येतो.
हा
हे ही शंभरला विकते मी, आणि ही शंभर म्हणजे ही दीडशे रुपये किंमत आहे ह्याची, पण मी शंभरला विकते.
हा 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 बरोबर बरोबर.
शंभरला का आपले आपल्याला चांगले साथ देतो, मग आम्ही कमी जास्त करतो.
हा
तर ओ का ही शंभरला आणि प्युअर सागाचं आहे आणि शिसम आहे.
प्युअर सागाचं. हा सिसम.
आणि ओ का ही ही बी बाबळ आहे.
अरे वा, ही पण.
हा, हे बी आहे आमच्याकडं.
आणि इकडे रवी, रवी पण मिळून जाईल तुम्हाला इथे.
ओ का ही रवी आहे. रवी सगळे वस्तू टॉल नंबर माझा एकशे नऊ आहे, कारण का ह्या टॉलला सगळ्यांनी येऊन भेट द्यावी.
हा हा भीमथडी फेस्टिवल मध्ये एकशे नऊ आहे.
हा
पण आपले जे हे मोठं काय आहे हे कुरड्या करण्याचं.
हा ही कुरड्या पापड्या म्हणजे हटायचं म्हणजे त्याला आधी आदन आहे हे म्हणजे कुरड्या पापड्याचं या म्हणजे ह्यानी ना असं एकदम गुंजा होत नाहीत.
बरोबर बरोबर. हा म्हणजे हटणं हाच म्हणून जिकरीचं काम असतं, गुठळ्यानं होऊ देतं हटावं लागतं.
हो हो,
आणि हे दणकट आहे एकदम.
दणकट आहे आणि अखंड आहे, वन पीस आहे, एका लाकडात केलेलं आहे हे आम्ही, एका लाकडात केलेलं आहे.
अरे एका लाकडात केलंय पूर्ण, मेहनत आहे.
आणि म्हणजे लय मेहनत आहे.
हा
आणि आम्ही दहा महिलांचा आमचा बचत गट आहे, आमच्या दहा महिला बी का कष्ट करतात.
हा हा
आणि आमचे म्हणजे आम्हाला आमच्या
आज हे हे आपल्याला दिसतंय काय हे वेगळी मशीन दिसते कशी तरी. चपाती रोटी मेकर आहे का? अरे रोटी मेकर गो.
रोटी मेकर हो का हे यांनी अशी उंडा करायचा, तेल लावायचं आणि ही अशी अशी दाबायची, अशी प्रेस करायची, लगेच रोटी तयार होती ह्यानी.
हा हा झाली रोटी तयार. अरे बापरे, रो
म्हणजे एवढी भारी आम्ही कला करतो. तर
भरपूर काही गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि तिथे बघा सगळ्यात मोठं पोळपट दिसतंय.
पळपट घ्या हो, ठेव ते पळपट घे राधी.
किती इंची आहे ते?
हे किती इंच? सोळा इंची आहे आणि हा प्युअर सिसमचा आहे.
अच्छा, सोळा. सिसमचा आहे पूर्ण.
हो, प्युअर सिसमचा आहे,
आणि जर कोणाला साईज मध्ये पाहिजे, बाबा आम्हाला एवढं बनवून पाहिजे, आम्हाला बावीस इंच पाहिजे, तर तुम्ही बनवून देऊ शकता.
भेटून जाऊ शकतो त्यांना.
अच्छा, मग आता हे भीमथडी फेस्टिवल मध्ये एकशे नऊ स्टॉल आहे. फेस्टिवल संपल्यानंतर जर कोणाला पाहिजे
ऑनलाईन आम्ही देऊ शकतो ना.
फक्त कॉल करायचा आणि मिळून जाईल.
हो हो, तुम्ही जर कुठं जर ऑन महाराष्ट्रात जर कॉल जर केला आम्हाला, हे माझा नंबर आहे हा नाही का सारखं हो, खाली ठेवता ना दिसा नाही.
बघा पाठीमागे नंबर आहे पंच्याहत्तर झिरो सात झिरो आठ पंचेचाळीस सेहेचाळीस, सेवागिरी महिला बचत गट.
हा शेहेचाळीस. हो हो,
आणि किती मेंबर बोलला मग अशी तुम्ही?
नऊ एकशे नऊ.
एकशे नऊ स्टॉल नंबर आहे. पण मेंबर तुमच्या बचत गटाचे किती?
हो
दहा जणी आहेत बोलला.
हो, दहा जणीत आम्ही.
आणि तुम्ही अ, प- पहिल्यापासून तुमचा व्यवसायच हा आहे की तुम्ही ब- सोबत येऊन तुम्ही शिकला आणि केलं?
आमचा म्हणजे पहिला आमचा पहिल्यापासूनच व्यवसाय आहे, पण मी बाहेर कामाला जात होते आणि म्हणजे बाहेर कामाला जाऊन दररोज दुसऱ्यांच्यात मजुरी करण्यापेक्षा, दुसऱ्यांचं चार बोलणं ऐकण्यापेक्षा नाही का, आपण किती बी कष्ट केलं तरी दुसरे बोलतातच, बरोबर.
हां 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 बरोबर बरोबर.
त्यांना किती कष्ट केलं तर त्यांच्या मनाला लागत नाहीये.
हां हां
म्हणून या- असं डोकं लावलं तर म्हणलं आपल्या आमचा तर परंपरेचा व्यवसाय हा, म्हणलं आपण बी आता आपल्या ग- बचत गटाला नाव देऊन आपल्या दहा बाया जरी ह्यात जर व्यवसाय करू लागल्या तर आपला बिझनेस चालू होईल ना.
हां अच्छा हां बरोबर बरोबर.
मग आमच्या दहा महिला बी करतात
हम्म.
आणि आमचा पिढी ना पिढीचा व्यवसाय आहे हो, पण आम्ही दहा महिलांना चांगला सपोर्ट करतो आणि दहा महिला बी.
चला, आता तुमच्या व्यवसायाला पण प्रोत्साहन मिळतंय आणि महत्त्वाचं म्हणजे कस्टमरला पण आता हे चांगले चांगले प्रोडक्ट तुमच्या हातून मिळणार आहेत.
हो
फक्त आपल्याला एक काम करायचं आहे, पाठीमागे जो नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऑर्डर द्यायची आणि मागवायचं आहे.
हम्म. ठीक आहे.
तुम्हाला सगळं काही एकदम क- कमी जास्त किमती हो होणार.
हो. आणि आई साहेबांचे खूप आभार मानते मी, त्यांच्यामुळं मला म्हणजे माझी त्यांच्यामुळेच प्रगती चांगली झाली, कारण का मी हाताने काम करत होते पण आई साहेबांमुळं माझं खूप चांगलं काम झालेलं आहे नाही का.
अच्छा हां आता हां, बरोबर.
आई साहेबांनी मला खूप सपोर्ट केलाय नाही का. मी कुंदा अंबादास गुळवे आणि माझा नमस्कार.
तुम्हा हां हां, thank you thank you, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.